सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे 11 डिसेंबर रोजी गुजरातला गेले होते. तिथल्या 11,000 पायऱ्या असलेल्या टेकडीवरच्या गिरनार मंदिरात 15 दिवस लपून बसले. पण जवळचे पैसे संपल्यानंतर सुदर्शन घुलेने एका मित्राला फोन करून पैसे मागितले. मित्राकडे पैसे आणण्यासाठी सुदर्शनने कृष्णा आंधळेला पाठवलं. कृष्णा आंधळे पायऱ्या उतरून खाली आला, तो पुन्हा त्या मंदिरात परतलाच नाही. त्या दिवसापासून 3 महिने झालेत कृष्णा आंधळे फरार आहे. तो खरंच फरार आहे की त्याचा घातपात झालाय असा सवाल निर्माण होतोय, कारण त्याच्या जिवंत असण्याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. इतके दिवस झालं कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती कसा काय लागत नाहीये? तो खरंच जिवंत आहे का? काय दावे केले जात आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अलीकडेच कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याची बातमी आलेली. 16 जानेवारी रोजी देखील नाशिकमधनं अशीच बातमी आली होती की कृष्णा आंधळे हा नाशिकच्या मुक्तिधाम मंदिर परिसरात लपल्याची. पण तो कृष्णा आंधळेचे फोटोज नाहीयेत हे नंतर स्पष्ट झालं. 3 महिने झालेत कृष्णा आंधळेचा कोणताही थांग पत्ता लागलेला नाहीये. 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुखांची हत्या झाली. या प्रकरणी जनरेटा वाढल्यानंतर आरोपी वाल्मिक कराड हा शरण आला, तर इतर आरोपींना पुण्यातनंच अटक करण्यात आली. इतर आरोपी पोलिसांसमोर हजर झाले, पण कृष्णा आंधळे त्या दिवसापासून गायब आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांच्या तपासातनं काही गोष्टी उघड झाल्या की कृष्णा आंधळे गुजरातमधनं गायब झाला. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर भिवंडीमध्ये गेले होते. तिथं सुदर्शन घुलेच्या मित्राच्या घरी 2 दिवस राहिले. त्या तिघांनीही तिथं मुक्काम केला. घुले याच्या मित्रानेच या सर्वांची सोय केली. आता या मित्राची चौकशी तर सध्या सुरू आहे. भिवंडीमध्ये 2 दिवस मुक्काम केल्यानंतर हे तिघे आरोपी 11 डिसेंबरला गुजरातला गेले. तिथल्या गिरनार मंदिरात या तिघांनीही दर्शन घेतलं आणि या मंदिरात तिघांनी 15 दिवस मुक्काम केला. या तिन्ही आरोपींनी आपले मोबाईल फोन बंद ठेवले होते, नवीन सिम घेतले होते. याच मंदिरात आरोपींची खाण्यापिण्याची व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्था देखील झाली. पण जेव्हा जवळचे पैसे संपले तेव्हा घुलेने एका मित्राला फोन करून पैशांची मागणी केली. ते पैसे आणण्यासाठी सुदर्शनने कृष्णा आंधळेला टेकडी खाली पाठवलं. कृष्णा आंधळे पैसे आणण्यासाठी म्हणून गेला, तो तेव्हाचा गायबच झाला. आता कृष्णा परत न आल्यामुळे सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे दोघे पुण्याला आले. बालेवाडी स्टेडियमच्या बाजूला एक खोली घेऊन राहू लागले. पोलिसांची स्पेशल एक्सपर्ट टीम आरोपींशी संबंधित तांत्रिक माहितीचा तपास करतच होती. खुनाच्या घटनेपूर्वी, घटनेनंतर आणि फरार झाल्यानंतर आरोपी कोणाकोणाशी बोलत आहेत, कुठं जात आहेत याचा तपास ही टीम करत होती. त्यातच एक नाव पुढं आलं, ते म्हणजे डॉक्टर संभाजी वायबसेचं. डॉक्टर वायबसे हाच आरोपींना फरार होण्यासाठी मदत करत होता असा पोलिसांना संशय आला, कारण डॉक्टर वायबसे हा बऱ्याच दिवसांपासून गावात नव्हता. एवढंच नाही तर एका नातेवाईकाचा मृत्यू झाला त्यावेळेस तो अंत्यविधीला देखील हजर राहिला नव्हता. त्यामुळे पोलिसांची एक टीम 5 दिवसांपासून समांतरपणे वायबसेच्या मागावर होती.
त्याला पोलिसांनी नांदेड इथनं शेवटी ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली. त्याच्या चौकशीतनं त्याने घुले आणि सांगळेचा पत्ता सांगितला. बीड पोलिसांनी पुणे पोलिसांशी संपर्क केला, आरोपींचं लोकेशन काढलं आणि रात्रीतूनच पोलिसांनी सापळा रचून त्या दोघांना ताब्यात घेतलं. 31 डिसेंबरला स्वतः वाल्मिक कराड पोलिसांसमोर शरण आला. तो शरण आल्यानंतर इतर आरोपींना अत्यंत नाट्यमयरित्या पोलिसांनी पकडलं, पण कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांच्या हाती लागला नव्हता. कृष्णा आंधळेच्या फरार असण्यावरनं खळबळ तेव्हा उडाली जेव्हा कृष्णा आंधळे इतका दिवस गायब असूच शकत नाही, कृष्णा आंधळे जिवंतच नाहीये असे दावे केले गेले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कृष्णा आंधळे जिवंत नाहीये, त्याची हत्या झालेली आहे असा दावा केला होता. त्यांच्याच पक्षातले आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील कृष्णा आंधळेचा घातपात झाला असावा, तो आता सापडेल असं वाटत नाही असा संशय व्यक्त केला. विरोधी बाकावरचेच नेते नाही तर सत्तेत सहभागी असलेल्या जबाबदार पदांवर असणाऱ्या नेत्यांनी देखील हीच शंका व्यक्त केली. कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांचं म्हणणं आहे की मला शंका आहे की कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही, कारण ज्या पद्धतीने बीडचे पोलीस अधीक्षकांनी त्यांच्या सर्व टीम कृष्णा आंधळेला शोधायला पाठवल्या त्यावरनं महाराष्ट्रातील बाकीच्या टीमही त्याच्या मागावर आहेत, पण तपास न लागण्याचं कारण काय हे थोडं गुलदस्त्यात आहे. म्हणून मी वारंवार शंका व्यक्त करतोय की त्याचा खून झाला की काय, अशी शंका शिरसाट यांनी व्यक्त केली. शिरसाट यांच्याबरोबरच सुरेश धस यांनी देखील कृष्णा आंधळे जिवंत असण्याबद्दल शंका व्यक्त केलेली आहे. नाहीतर मग कृष्णा आंधळे वेश बदलून कुंभमेळ्यात असू शकतो किंवा हरिद्वारलाही गेला असू शकतो असा अंदाज धस यांनी एका मुलाखतीमध्ये बोलताना वर्तवला होता. या घटनेतील घडामोडी पाहता कृष्णा आंधळे सातत्याने ठिकाणं बदलत असल्यामुळे त्याने पोलीस यंत्रणेसमोर एक मोठं आव्हान उभं केलंय. तो साध्या चहा बिस्किटावरती दिवस काढत असल्याचा दावा देखील करण्यात येतोय. कृष्णा आंधळेकडे मोबाईल होता, तो त्याने नष्ट केल्याचा दावाही पोलिसांकडनं करण्यात आलाय. पोलिसांनी त्याच्यावरती दुसऱ्यांदा बक्षीस जाहीर केलंय. कृष्णा आंधळेने कोणाशीही संपर्क साधला नसल्याचं देखील सांगण्यात येतंय, पण ही शक्यता फारच कमी आहे. कृष्णा आंधळेला शोधणं पोलिसांसाठी फार कठीण गोष्ट नाही असं देखील म्हटलं जात आहे. आंधळेजवळ अशी कोणती माहिती आहे जी माहिती बाहेर येऊ नये म्हणून त्याला फरार ठेवलं जातंय का? जर तसं असेल तर तो लवकर पोलिसांच्या हाती लागणार नाही अशीही चर्चा सुरू आहे. पण यामध्येच कृष्णा आंधळे नाशिकमधल्या मुक्तिधाम मंदिर परिसरात फिरत असल्याची चर्चा सुरू झाली. पोलिसांनी या परिसरात सर्च ऑपरेशन राबवलं. सोशल मीडियावरील व्हायरल फोटो कृष्णा आंधळेचे नसल्याचं पोलिसांनी तपासाअंती स्पष्ट केलं. पण पुन्हा एकदा असेच दावे केले गेल्यामुळे नाशिक पोलीस आता ऍक्शन मोडवरती आली आहे. वाल्मिक कराडशी संबंधित कोणीतरी कृष्णा आंधळेला मदत करत असल्याचा संशय देखील व्यक्त केला जातोय, पण अजूनही याबद्दल ठोस माहिती समोर येतच नाहीये. वाल्मिक कराडचा पंटर असलेल्या कृष्णा आंधळेवर याआधी देखील अनेक गुन्ह्यांची नोंद आहे, पण गेल्या काही वर्षातले गुन्हे करून पोलिसांच्या हातावर तुरी देण्यामध्ये कृष्णा आंधळे नेहमीच यशस्वी झालाय.
पण यावेळेस बीड पोलिसांच्या पुरतं मर्यादित हा तपास नाहीये, तर SIT पथक, CID पथक आणि पोलीस प्रशासन या सगळ्या यंत्रणांना कृष्णा आंधळे गेली 3 महिने झालं गुंगारा देतोय. या कृष्णा आंधळे मागचं गूढ कधी संपणार हे तपासांती स्पष्ट होईलच, पण हे कधी होईल? कृष्णा आंधळेला ठरवून गायब ठेवलं जातंय का? त्याला कोणी मदत करतंय का? की राजकीय नेत्यांच्या दाव्यांनुसार कृष्णा आंधळे जिवंतच नाहीये, त्याचा काही घातपात झाला असावा का? आणि जर आंधळेला खरंच कोणी संपवलं असेल तर प्रश्न हा आहे की असं काय कृष्णा आंधळेकडे होतं ज्यामुळे कोणी XYZ व्यक्ती अडचणीत येऊ शकेल? तुम्हाला काय वाटतं या केसबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच घडामोडी पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.